Audio Jungle.
आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने पत्रकार भवन या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये आदरणीय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे साहेब यांना जाहीररित्या पाठिंबा देण्यात आला आहे. आणि आजच्या माध्यमातून एक मी विनंती करतो की या शहराच्या विकासासाठी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये खैरे साहेबांना निवडून आणणं गरजेचं आहे आणि संविधान रक्षणासाठी महाविकास आघाडी सत्तेत जाणं गरजेचं आहे, असे मला एकंदरीत वाटतं.
खैरेलाच पाठिंबा का?
तुम्हाला बोलताना अगोदर मी बोललो की भाजप सरकारला धडा शिकवण्यासाठी हीच वेळ आहे. तर मग खैरेंनाच नाही तर मी मुंबई, पुणा, नाशिक जिथं जिथं रिपब्लिकन युवा मोर्चाचं मोठं संघटन आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत रिपब्लिकन युवा मोर्चा आहे. त्या अनुषंगाने आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. आणि खैरे साहेब स्थानिक जर नेते बघितलं, या जिल्ह्याचा प्रमुख आहे, आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की खैरे साहेबांचं काम जसं की गेल्या पंचवीस वर्षामध्ये तुम्ही बघितलं बघितलं असेल की एकदम चांगल्या प्रकारे झालं. त्यावेळेस कुठलाही म्हणजे मांग मार चमार डोला साळी माळी कोळी भील वडरी अठरा प्रकार जाती कुठलाही व्यक्ती त्यांच्या दारात गेला तर ते त्यांचं काम करायचे. आणि ते कधी असं खासदार म्हणून कधी स्वतः मिळवलं नाही. ग्राउंड लेवलला जमीनवरच्या माणसासारखं, जमिनीच्या माणसाला तळागाळाच्या माणसाने कसं राहायचं यासाठी त्या माणसाने काम केलं आणि त्यामुळेच आम्ही त्यांना निवडून आणण्याचं आवाहन करतो.
किती मतांनी प्रचंड नाही सांगू.
तेवढं नाही सांगू शकत, तो आप देख लेंगे छह तारीख.